नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी आता सार्थकला जिथे सुखदा तिला सोडून गेली होती त्या जागेवरती आणते आणि मग त्याच्यानंतर आनंदी आता खूप घाबरलेली असते आणि सार्थकला म्हणत असते, हे बघा हीच ती जागा आहे. आम्ही इथे आल्यानंतर तिला त्या टेलरचा फोन आला. ती त्या टेलरशी बोलली आणि मला म्हणाली की समोर एक रिक्षा दिसते, ती रिक्षा घेऊन ये. मला तिने सांगितलं की रिक्षावाल्याला सांग की नाशिक रोडला जायचंय. मी रिक्षा बघण्यासाठी गेले आणि त्याच्याशी बोलत असतानाच ती इकडनं गायब झाली. तर मग आता आनंदीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सार्थक लगेच आता आनंदीला म्हणतो, काय आनंदी, तुम्हाला सुद्धा काहीच कळत नाही, अशा निर्जन रस्त्यावरती तरी कशाला यायचं, इथे कसली कुठलीच वर्दळ नाहीये. त्याच्यानंतर सार्थकला तर आता सगळंच माहिती असतं आणि हा सार्थकचाच प्लॅन असतो. तेवढ्यात लगेच सार्थकला तिथे खाली पडलेलं सुखदाचं हे कानातलं दिसतं. सार्थक लगेच सुखदाचं ते कानातलं उचलतो आणि आनंदीला म्हणतो की हे सुखदाचंच कानातलं आहे ना? तर मग आनंदीसुद्धा कानातलं पाहते तर ते कानातलं ही सुखदाचंच असतं. त्याच्यानंतर सार्थक आता म्हणत असतो, हे कानातलं असं कसं पडलं, नेमकं कुठे गेली असेल काय माहिती, कानातलं पडलंय म्हणजे मला जरा हे वेगळंच काहीतरी वाटतंय, सुखदा किडनॅप वगैरे नसेल झाली ना? तर मग आता आनंदी सुखदाच्या विचारांमध्ये खूपच घाबरून गेलेली असते. सार्थक आणि सुखदाचा हा प्लॅन असतो, पण मात्र आनंदीला काहीच माहिती नसतं. त्याच्यामुळे आनंदी आता खूपच घाबरलेली असते आणि खूप रडत असते. तर मग आता त्यानंतर आनंदी आणि सार्थक दोघेही घरी येतात. आदर्शसुद्धा तिथेच असतो. सार्थक आदर्शला सांगतो की सुखदाला कोणीतरी किडनॅप केलं असेल. याच्यावरती आदर्श देखील आता सार्थकवरती ओरडत म्हणतो, सार्थक तू असं कसं बोलू शकतो, सुखदाला कोण आणि कशाला किडनॅप करेल? सार्थक आता म्हणू लागतो की मला ऑब्व्हियसली असं वाटतंय की तिला कोणीतरी किडनॅप केलंय. बरं ठीक आहे, आपण असं समजू की ती तुम्हाला न सांगता कुठेतरी गेली. ती आत्तापर्यंत घरी आली असती किंवा ॲटलिस्ट तिने फोन करून आपल्याला कळवलं देखील असतं. त्याच्यामुळे मला तर असंच वाटतंय की सुखदाला कोणीतरी किडनॅप केलंय. मग त्याच्यानंतर आदर्शला आता लगेच सगळं लक्षात येतं आणि आदर्श लगेच आता म्हणतो, सुखदाला कोणीतरी आनंदी बनून फोन करायचं ना, कदाचित त्याच लोकांनी काहीतरी केलं असेल तर. पण मात्र आता आनंदी म्हणत असते, असं कोणी का आणि कशासाठी करेल, त्यातून त्यांना नेमकं साध्य काय होणार आहे. आनंदी आता म्हणत असते, मला तर असं वाटतंय की आपण पोलिसात जाऊयात, पोलीस सुखदाला बरोबर शोधून काढतील. आदर्शला सुद्धा आनंदीचं ते म्हणणं पटतं आणि आदर्श आनंदी दोघेही पोलीस स्टेशनमध्ये जाऊ लागतात. पण मात्र सार्थक त्यांना थांबवतो आणि त्यांना थांबवत म्हणतो, हे बरोबर आहे की आपण पोलिसांकडे जायला हवं, पण मात्र आता सिच्युएशन जरा नाजूक आहे. आमचं लग्न ठरलंय, किडनॅप वगैरे झालेली असेल तर बोबाटा होईल, ते बरोबर नाही दिसणार. माझे काही मित्र आहेत, मी त्यांना फोन करतो, ते सुद्धा पोलीसच आहे, अनऑफिशियली काही मदत मिळते की नाही ते बघतो. इकडे आता आनंदी इतकी घाबरून गेलेली असते की तिला काही करून सुखदाला शोधायचंच असतं. तर मग आता आनंदी आदर्शला म्हणत असते, मला असं वाटतंय की आपण आपल्या परीने सुद्धा काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. सार्थक म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी काहीतरी बघतो. आणि तो पोलिसांना फोन लावायचा म्हणून तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर आता आनंदी लगेच इकडे सार्थककडे येते आणि सार्थकला विचारत असते की सार्थक सर, काही समजलं का?
तर मग याच्यावरती सार्थक म्हणतो, नाही नाही, काहीच नाही कळलं. आनंदी आता म्हणत असते, तुमचे ते पोलीस मित्र त्यांच्याकडनं काही कळलं का? याच्यावरती सुद्धा सार्थक म्हणतो, ते सुद्धा म्हणालेत की बघू, ते प्रयत्न करतायत. आनंदी आता सुखदाच्या विचारांमध्ये इमोशनल होत असते आणि सार्थकला म्हणत असते, मला असं वाटतंय की आपण शोधायला पाहिजे तिला, आपण शोधूयात ना तिला. पण मात्र सार्थक म्हणत असतो, पोलिसांना सांगितलंय ना, ते बघतील आता त्यांच्या पद्धतीने, तुम्ही अजिबात काळजी करू नका. याच्यावरती आनंदी लगेच आता सार्थकवरती ओढत म्हणते, काळजी कशी करू नको म्हणजे, अहो सुखदा गायब झालीये. सार्थक आता म्हणतो, हो ते मला माहिती आहे. मग त्याच्यानंतर आता आनंदी म्हणत असते, सर मला राहून राहून एक प्रश्न पडतोय, सुखदा गायब झाली आहे आणि तुम्हाला त्याचं काहीच का नाही वाटत आहे? तुम्ही असे कसे शांत बसू शकता? सार्थक आता म्हणत असतो, तुम्ही कसं ठरवू शकता मी काही करत नाहीये, मला जे जे शक्य आहे ना ते मी सगळं करतोय. आनंदी आता सार्थकला म्हणत असते की मला असं का वाटतंय की तुम्ही माझ्यापासनं काहीतरी लपवताय. सार्थक आता आनंदीकडे येतो आणि आनंदीला म्हणतो की तुम्ही माझ्यावरती डाऊट घेताय का? याच्यावरती आता आनंदी म्हणते, मी तुमच्यावरती डाऊट नाही घेते, पण मात्र मला तुमचं वागणं हे जरा वेगळं वाटतंय. सार्थक आता म्हणतो, वेगळं म्हणजे? म्हणजे तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला एकट्यालाच सुखदाची काळजी आहे, आम्हाला काहीच नाही वाटत का? बोला असं स्पष्टपणे माझ्याशी. आणि मुळात सांगायचं म्हणजे तुम्हाला असा काहीच अधिकार नाहीये. आपण काय वागलोत ते विसरलात, आपण काय केलं ते सगळं विसरलात का? सार्थक आता चिडत असतो आणि आनंदीवरती ओढत म्हणतो, हा विचार केला ना माझं डोकं फिरतं. तुम्ही 6 वर्षांपूर्वी जेव्हा असंच निघून गेला होतात तेव्हा वाटली का सगळ्यांची काळजी? ॲटलिस्ट सुखदा ना तुमच्यासारखी नाहीये, सापडली ना तर कारण सांगेल की का गेली होती ते. तुम्ही सांगताय का कारण? तर मग सांगा ना मला की का गेला होतात 6 वर्षांपूर्वी, काय झालं होतं सांगा, द्या मला माझ्या प्रश्नाचं उत्तर. आनंदी मात्र फक्त सार्थकचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते, ती याच्यावरती एकही शब्द बोलत नसते. सार्थक म्हणत असतो, माझं 6 वर्षांपूर्वी काय झालं होतं याची काळजी होती का तुम्हाला? तुमच्या मागे तुमच्या फॅमिलीची काय अवस्था झाली याची काळजी वाटली कधी? केलात का कधी या गोष्टीचा विचार? आणि अजूनसुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती काही दिसतच नाहीये. बरं ठीक आहे, तुम्हाला जर खरंच माझी काळजी वाटत असेल ना तर सांगाच मला की का गेला होतात तुम्ही 6 वर्षांपूर्वी. पण नाही ना, तुम्हाला माझ्या प्रश्नाची उत्तरच द्यायची नाहीयेत. इथे विचार करून करून मला वेड लागलं तरी चालेल, पण तुम्ही उत्तर काय देऊ नका. तुम्ही असं वागलात ना मग त्याच्यामुळे तुम्ही हे काळजी वगैरे ना मला सांगूच नका. मला काळजी वाटते की नाही आणि याची काळजी मी कशी दाखवायची हे माझं मी ठरवेल. सार्थकचं आता हे बोलणं पाहता आनंदी आता इमोशनल होते आणि सार्थकला म्हणते, मला फक्त तिची काळजी वाटते म्हणून मी बोलले. याच्यावरती सार्थक म्हणतो, हा तेच ना, तुम्हालाच फक्त तिची काळजी वाटते, आम्हाला कोणाला तिच्याबद्दल काही वाटतच नाहीये ना. आनंदी आता म्हणू लागते, सर तसं काहीही नाही हो, सुखदा माझ्यासोबत होती, तिची जबाबदारी होती माझ्यावरती आणि या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतंय. सुखदाला जर काही झालं ना तर मी स्वतःला अजिबात माफ नाही करू शकणार. आनंदी आता सुखदाच्या विचारांमध्ये खूपच रडत असते आणि सार्थकला काय ते सहन नाही होत. सार्थक लगेच आता आनंदीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला शांत व्हा असं म्हणत असतो. आनंदी आता म्हणत असते, मी तुमच्यासारखी इथे शांतपणे नाही बसून राहणार. आज काही जरी झालं ना तरी मी सुखदाला शोधणारच. आनंदी लगेच आता सुखदाला शोधण्यासाठी रागातच तिकडे निघून जाते. इकडे सुधा आणि आदर्श दोघेही खूप घाबरून गेलेले असतात. सुधा आता आदर्शला म्हणत असते की अशी कशी सुखदा गायब झाली, मला ना काहीच समजत नाहीये. सुधाला फक्त एकच भीती असते की तिचं आणि सार्थकचं लग्न होईल ना. याच्यावरती आदर्श आता लगेच सुधाला समजावून सांगू लागतो की अगं काकू, तू कुठला विषय कुठे नेतेस बरं, का नाही होणार त्यांचं लग्न आणि तुला नेमकं भीती कशाची वाटतेय? याच्यावरती सुधा आता लगेच आदर्शला म्हणते, मला असं वाटतंय की तिला आनंदीबद्दल काही कळलं तर नसेल ना. सुधा सांगत असते, आदर्श आपल्याला माहिती आहे की सार्थक आनंदीवरती किती प्रेम करतो. तो 6 वर्ष तिला शोधत होता. ती अशी अचानक समोर आली म्हटल्यानंतर तो स्वतःला रोखू शकला असेल का? आणि याचाच सुखदाला संशय आला असेल आणि तिला असुरक्षित वाटलं असेल आणि या गोष्टीमुळेच जर ती निघून गेली असेल तर काय करायचं? आता सुधाच्या मनातली भीती ही आदर्शला सुद्धा समजलेली असते आणि आदर्श आता सुधाला म्हणतो, नाही काकू, तू काहीही विचार करतीयस. सुधा आता म्हणत असते, अरे आदर्श, तुला आठवत नाहीये का, गणेश विसर्जनाच्या दिवशी सार्थक सगळ्यांसमोर तिला आनंदी म्हणाला. आपल्या समोरच असतं तर आपल्या अपरोक्ष काय झालं असेल? सुधाला राहून राहून असं वाटत असतं की सुखदा स्वतः निघून गेलीये. आदर्श तर सुधाकडे येतो आणि सुधाला म्हणतो की काकू, असं काहीही होणार नाहीये आणि तुझं बोलणं खोटं ठरणार आहे. सुधा म्हणते की कधी कधी गोष्टी आपल्या नकळत सुद्धा घडतात आणि याचाच संकेत मला वामनशास्त्रींनी दिला होता. आदर्श आता सुधाला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तू वामनशास्त्रींचं बोलणं आता मनातून काढून टाक. सुखदाच्या बाबतीमध्ये असं काहीही घडणार नाहीये. सुखदा नेहमी गंमत जम्मत करत असते, आत्ता सुद्धा ती तसंच काहीतरी करत असेल तर. पण सुधाचा काय सार्थकच्या या बोलण्यावरती विश्वास नसतो. सुधा म्हणत असते, हा काय गंमत करण्याचा विषय का आणि ती असं का करेल? तू आदर्श काहीही कर आणि सुखदाला शोधून काढ. आता आदर्श देखील म्हणत असतो, काकू तू टेन्शन घेऊ नको, सुखदाला शोधण्याचा प्रयत्न हा सुरूच आहे, बघूयात आपण काय होतंय ते. त्याच्यानंतर आदर्श आता हॉलमध्ये असतो आणि तेवढ्यात त्याला आनंदी जाताना दिसते. तर तो लगेच आनंदीला थांबवतो आणि विचारतो की कुठे चाललीयेस? याच्यावरती आनंदी आता म्हणते की आदर्श सर, मी सुखदाला शोधायला चाललीये, काहीही झालं ना तरी सुद्धा मी आज तिला शोधून आणणारच. आदर्श म्हणतो, बरं ठीक आहे, काहीच हरकत नाहीये, मी सुद्धा येतोय तुझ्या बरोबर. त्याच्यानंतर आदर्श आता आनंदीला विचारतो की सार्थक कुठे? याच्यावरती आनंदी सांगते की ते त्यांच्या खोलीत आहेत. तर मग आदर्शला हे जरा वेगळंच वाटतं आणि आदर्श म्हणतो, म्हणजे असं कसं तो खोलीत बसू शकतो, इथे सुखदा सापडत नाहीये, आपण सगळे पॅनिक झालोय, चिंतेत होत आणि तो खोलीत का बसलाय? आनंदी आता आदर्शला म्हणते, नाही आदर्श सर, हे जे काय झाले ना त्याच्यामुळे त्यांना धक्का बसलाय, ते पॅनिक झालेत आणि त्यांना आरामाची गरज आहे. मला असं वाटतंय की त्यांना आराम करू देत, आपण जाऊयात सुखदाला शोधायला. आदर्श आणि आनंदी दोघे आता सुखदाला शोधण्यासाठी निघून जातात. त्याच्यानंतर आदर्श आणि आनंदी दोघेही बाजारामध्ये सुखदाचा फोटो दाखवत तिला शोधण्याचा प्रयत्न करत असतात. ते शोधतच असतात, पण मात्र तेवढ्याच समोर आनंदीला विशाल दिसतो. आनंदी विशालकडे येताच त्याला म्हणते, विशाल तू नाशिकमध्ये आहेस? याच्यावरती विशाल म्हणतो, हे काय मॅडम, मी आत्ताच पोहोचलो.
तर मग आदर्श आता विशालला म्हणत असतो, तू अचानक असं नाशिकमध्ये आला, काहीतरी विशेष काही प्रॉब्लेम झालाय का? विशाल आता घाबरत घाबरत म्हणतो की काही प्रॉब्लेम झालेला नाहीये, माझा एक मित्र आहे, त्याचे वडील आजारी आहेत, त्यांनाच भेटण्यासाठी आलो होतो. आनंदी लगेच आता विचारते की कोणता मित्र? आनंदीचे असं बोलणं पाहता विशालला नेमकं त्याला काय सांगावं काहीच समजत नसतं. आनंदी आता विशालच्या मित्राचं नाव विचारत असते, तर विशाल लगेच आता नाव आठवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं नाव अक्षय असं सांगतो. विशाल जरा अस्वस्थच वाटत असतो. मग त्याच्यानंतर आनंदी आता लगेच विशालला म्हणते की विशाल काय झालंय, तू असं अस्वस्थ का वाटतोयस? विशाल म्हणत असतो, नाही मॅडम मी अस्वस्थ नाहीये, ते काय झालंय थकलोय ना, धावपळ होती आजकाल फार, म्हणून असेल कदाचित वाटत. त्याच्यानंतर आदर्श आता म्हणत असतो, विशाल तू खरं बोलतोयस ना आणि तुला आमच्या मदतीची काही गरज तर नाही आहे ना? याच्यावरती विशाल आता म्हणतो, नाही नाही तसं काहीही नाही आहे. आनंदीला सुद्धा विशाल असं नेहमीसारखा नॉर्मल वाटत असतो. याच्यावरती विशाल आता आनंदीला म्हणत असतो, अहो मॅडम तुम्ही असं काय करताय, मी नॉर्मलच आहे, माझा मित्र ना माझी वाट बघत असेल, मी येऊ का? विशाल तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात विशाल परत मागे येतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही दोघं असं कुठे फिरताय? आनंदी विशालला सांगते, अरे आम्ही सुखदाला शोधतोय, ती मगासपासनं कुठेतरी निघून गेली आणि आम्हाला काहीच समजत नाहीये. विशाल विचारत असतो की नेमकं झालंय तरी काय? याच्यावरती आनंदी म्हणते, अरे काय झालं माहिती का, मी आणि सुखदा मगाशी मार्केटला चाललो होतो, तिने मला ऑटो बोलवायला पाठवलं आणि नंतर बघितलं तर ती तिकडनं गायब झाली होती. तेव्हापासनं आम्ही तिला शोधतोय, तिचा फोन ट्राय करतोय, पण मात्र काहीच पत्ता लागत नाहीये. विशाल आता खूपच घाबरून गेलेला असतो आणि म्हणत असतो, मी येतोय तुमच्या मदतीला, पण मात्र माझा मित्र वाट बघतोय, त्याच्या वडिलांना भेटायचंय, मी एक काम करतो, माझी कामं उरकली ना तर तुम्हाला लगेच फोन करतो. त्याच्यानंतर विशाल सुद्धा आता लगेच तिकडं निघून जातो. विशाल गेल्यानंतर आनंदी आणि आदर्श दोघेही सुखदाला शोधू लागतात. इकडे दुसरीकडे सुखदा गायब झाली म्हटल्यानंतर वृंदा आणि शलाका दोघेही खूप खुश झालेले असतात. वृंदा आता शलाकाला म्हणत असते, बघ ना सगळं आपल्या मनासारखं घडलं आणि आपल्याला काही करण्याची गरजसुद्धा नाही पडली. आपण प्लॅन केला होता पण तो प्लॅन यशस्वी होण्यासाठी सुखदा घरीच पोहोचलेली नाहीये. ते काही का असेना, पण मात्र आपला प्लॅनचा उद्देश होता की सुखदाने घराबाहेर जावं आणि तसंच घडलंय. तर मग आता शलाका विचार करत असते की नेमकं ही गेली कुठे असेल. याच्यावरती वृंदा म्हणते, कुठेही गेली असे ना, पण मात्र गेली ना घराबाहेर हे महत्त्वाचं. शलाका आता म्हणत असते, काय माहिती का, जर तिला ही गोष्ट समजली असेल की कल्याणी हीच आनंदी आहे तर ती ऑफकोर्स की तिच्या जीवाचं काहीतरी करून घेईल. पण मात्र वृंदाचं असं म्हणणं असतं, तिला जर कळलं असेल तीच आनंदी आहे तर मग ती आनंदीबरोबर घराबाहेर का पडली असेल. आता शलाकाला तर वेगळ्याच गोष्टीची भीती वाटत असते. शलाकाला असं वाटत असतं, आता हे सगळं आपल्याच अंगावरती आलं तर. लास्ट टाईम आपण सुखदाला फोनसुद्धा केला नव्हता तरीसुद्धा मलाच कानाखाली खावं लागलं. आता सुखदा गायब आहे तर हे आपल्याच अंगावरती येऊ नये म्हणजे मिळवलं. वृंदासुद्धा आता विचार करत असते, जर असं काही झालं तर आपण करायचं काय? आणि त्या दोघी याचा विचार करता खूप घाबरून गेलेले असतात.
त्यानंतर रात्री सार्थक त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. त्याच्यानंतर आनंदी आणि आदर्श दोघी येतात आणि सार्थक लगेच त्यांना विचारतो की काही कळलं का, कुठे आहे सुखदा? आदर्श आता म्हणू लागतो, जवळपास सगळे हॉटेल सगळं शहर पालथं घातलंय, पण मात्र तिला कोणीच बघितलेलं नाहीये आणि त्यांना काहीच समजत नसतं की सुखदा नेमकं गायब कुठे झालीये. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आनंदीच्या मोबाईलवरती तेवढ्याच सुखदाच्या आईचा फोन येतो. तर मग आता ते तिघेही खूप घाबरून जातात आणि मग आनंदी फोन उचलते. सर मग सुखदाची आई आता आनंदीला म्हणते की कल्याणी कशी आहेस तू? सुखदा असेल तर तिला फोन दे ना, मला तिच्याशी बोलायचंय, पण मात्र तिचा फोनच लागत नाहीये. आता त्यांचं असं बोलणं पाहता आनंदीला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. आनंदी खूपच घाबरून गेलेली असते आणि त्यांना काय सांगावं हे देखील कळत नसतं. आनंदी त्यांना सांगते की सुखदा घरातून गायब झाली आणि ती कुठेच दिसत नाहीये. आम्ही तिला शोधण्याचा सुद्धा खूप प्रयत्न केला पण मात्र ती कुठेच नाहीये. हे ऐकल्यानंतर तर सुखदाची आई सुद्धा खूप घाबरून जाते. त्यांचा फोन बंद झाल्यानंतर इकडे आनंदी सुद्धा सुखदाच्या विचारांमध्ये खूप घाबरलेली असते. तर मग आता सार्थक लगेच आनंदीला शांत करत म्हणतो, आनंदी टेन्शन नका घेऊ, येईल सुखदा घरी परत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुखदा इकडे एका रूममध्ये असते आणि तिथे विशाल सुद्धा येतो. हा सुखदा, विशाल आणि सार्थक यांच्या तिघांचाही प्लॅन असतो. सुखदा आता म्हणत असते, तुमचा पाहुणचार ना खूप भारी होता. मग विशाल लगेच म्हणतो, आणखी काही दिवस थांबायचं का? याच्यावरती सुखदा म्हणते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि तसंही माझा उद्देश पूर्ण होईपर्यंत मी इकडनं जाणार नाही आहे. आणि तसंही सुखदाने प्लॅन केला आहे, आजपर्यंत सुखदाचा प्रत्येक प्लॅन यशस्वी झाला आहे, तर मग आज देखील होईल. आता लगेच सुखदा विचारत असते की घरी काय परिस्थिती, काय कळायला मार्ग आहे का? तेवढ्यात लगेच तिथे अण्णा बॅग्स घेऊन येतात आणि सुखदाला म्हणतात, घरी काय परिस्थिती ना, आपण जे ठरवलंय ना तेच होणार आहे. म्हणजे सुखदा व त्यांच्या प्लॅनमध्ये अण्णासुद्धा आता सामील असतात. त्याच्यानंतर विशाल आता म्हणतो, तुम्हाला मला एक गोष्ट सांगायचीच राहिली, इथे येताना मला आदर्श सर आणि कल्याणी मॅडम भेटल्या होत्या. आता सुखदा घाबरते आणि विशालला म्हणते, म्हणजे त्यांना तुझ्यावरती संशय वगैरे नाही आला ना? याच्यावरती विशाल म्हणतो की नाही नाही, मी त्यांना खरं काही नाही सांगितलं आणि त्यांना माझ्यावरती संशयसुद्धा नाही आला. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखदाची आई आता घरी आलेली असते आणि ती वृंदाला विचारते की सुखदा कुठे? याच्यावरती वृंदा सांगते की सार्थकची पहिली बायको सुखदाला धमक्यांचे फोन करत होती, तिने इकडनं निघून जावे म्हणून. त्याच्यानंतर आता सुखदाची आई ही आनंदीला म्हणते की कल्याणी चल, आपण आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. पण मात्र आनंदी आता त्यांना सगळं खरं खरं सांगून टाकते आणि त्यांना म्हणते, तुम्ही मला आजपर्यंत कल्याणी म्हणून ओळखत आलात, पण मात्र मी कल्याणी नाही, मी सार्थक सरांची पहिली बायको आनंदी आहे. हे ऐकल्यानंतर तर सुखदाच्या आईबाबांना खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.